गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भाषेमधील घटक पाहत आहोत, विरुद्धार्थी शब्द. भाषा या घटकातील आपला हा भाग तिसरा आहे विरुद्धार्थी शब्दांचा. यामध्ये आधीच्या भागामध्ये आपण विरुद्धार्थी शब्दांसाठीचे दोन भाग केलेले आहेत. त्यामध्ये पहिल्या भागात आपण प्रश्न घेतले होते, दुसऱ्या भागामध्ये आपण फक्त शब्द घेतले होते. या भागामध्ये आपण काही शब्द आणि त्यावरचे प्रश्न घेणार आहोत. ठीक आहे, चला तर या भागात सुद्धा आपण उपसर्ग लावून तयार होणारे शब्द पाहणार आहोत. उपसर्ग लावून, उपसर्ग म्हणजे काय, तर मूळ शब्दाच्या आधी जोड शब्द लावणे छोटासा आणि त्याने अर्थ बनवणे. बघा आता इथं आधी उदाहरण घेऊ आपण. आज जे आपण पाहणार आहोत तो आहे बिन. बिन उपसर्ग लावून, गैर उपसर्ग, बे, अव असे उपसर्ग लावून आपण शब्द पाहणार आहोत. ठीक आहे, याच्या आधी आपण अ आणि अण, ठीक आहे, आणि नी असे शब्द लावलेले शब्द बघितलेत. नाचे सुद्धा शब्द पहिल्या दुसऱ्या भागामध्ये बघितले. पहिल्या भागात आपण सगळे मिक्स बघितले होते. आता उपसर्ग वाईज आपण जात आहोत. <clears throat> तर आपण पहिलं उदाहरण बघू, शिस्त. शिस्त या शब्दाच्या तुम्हीच बघा आता ह्याच्यामध्ये बे बे हा उपसर्ग लावून काय शब्द तयार करता येईल. शिस्तच्या उलट काय होईल, बेशिस्त. काय होईल, बेशिस्त, शिस्तच्या उलट. ठीक आहे, त्याच्यानंतर सावधच्या उलट काय होईल, सावधच्या उलट बेसावध. बेसावध. तुम्हाला उपसर्ग देऊन सुद्धा प्रश्न विचारले जातात कधी कधी. ठीक आहे, वरच्या वर्गांच्या शिष्यवृत्तीत किंवा परीक्षांमध्ये याचा विरुद्धार्थी शब्द तयार करा, सावधच्या उलट बे लावून. ठीक आहे, त्याच्यानंतर सावध म्हणजे काय, सतर्क असणे, लक्ष असणे. ठीक आहे, आणि त्याच्या उलट बेसावध. एखादी व्यक्ती काय होतं बघा, आदिवासी भागामध्ये, जंगल भागामध्ये एखादा माणूस लाकडं तोडायला जातो आणि तो खाली बसलेला असतो, ठीक आहे, झुडपामध्ये वगैरे. त्यावेळी तो बेसावध असतो, त्याचं लक्ष कामात असतं. सावध नसताना, तो बेसावध असताना त्याच्यावर ते वाघाने झडप घातली आणि त्याला पकडलं, असे प्रसंग होतात. त्या अर्थाने हा शब्द वापरला जातो, सावधच्या उलट बेसावध असणे. ठीक आहे, सुरेल. आज आमच्याकडे पाडव्याच्या निमित्ताने पहाटे गाण्यांचा, सुरेल गाण्यांचा कार्यक्रम झाला. ठीक आहे, सुरेल गाण्यांचा कार्यक्रम झाला. जर त्या उलट त्या गाण्यांमध्ये काही सूरच नसेल तर आमच्याकडे अगदीच बेसूर कार्यक्रम झाला. बेसूर, सुरेलच्या उलट बेसूर, बेसूर. ठीक आहे, त्याच्यानंतर किंवा बेसुरेल, पण तसा बेसुरेल होत नाही. ओके, हिशेबी, बिन हिशेबी.
बिन हिशेबी. ठीक आहे, हिशेबीच्या उलट काय होतं? बिन हिशेबी. त्यानंतर म्हणजे काय? हिशेबी म्हणजे काय? ती व्यक्ती आपलं काम चोखपणे करते, बारकाईने करते आणि केलेल्या प्रत्येक खर्चाचा किंवा केलेल्या कामाचा हिशेब ठेवते, नोंद ठेवते, त्याला म्हणतात हिशेबी. त्या उलट बिनहिशेबी. अरे आमचा एक मित्र असा आहे की ज्याच्याकडे किती पैसे दिले ना खर्चच होतात, त्याचा हिशोबच नसतो, त्याला काय म्हणता येईल? बिनहिशेबी. ठीक आहे, म्हणजे त्याला कळत नाही कोणत्या कामाला प्राधान्य द्यायचं, कोणतं काम आधी करायचं, कोणतं नंतर करायचं. आलेला पैसा दिसलेल्या कामात सगळा गमावून बसतो आणि मग पुन्हा कर्ज काढत राहतो. ही एक बेहिशेबी वृत्ती असते, ती घातकी असते. ठीक आहे, चूक बिनचूक, चूक बिनचूक. ठीक आहे, चूकच्या उलट बिनचूक म्हणजे काय? तो अचूक काम करतो. आता अ लावून सुद्धा शब्द तयार होतो याचा. काय होतो? अ लावून सुद्धा अचूक सुद्धा होईल. आपण तिकडे जर बघायचं असेल तर म्हणजे चूक या शब्दाच्या उलट आणखी चूकच्या उलट अचूक, बिनचूक, पण वेगळे अर्थ वेगळ्या पद्धतीने तयार करता येतील. ठीक आहे, कायदेशीर बेकायदेशीर, बेकायदेशीर. पुण्यासारख्या शहरांमध्ये, मुंबईसारख्या शहरांमध्ये बेकायदेशीर बांधकामे खूप वेगाने पाडले जातात. बघा काय होतंय, कायदेशीर म्हणजे काय? तुम्ही एवढा रस्ता सोडला पाहिजे, एवढं अंतर तुमचं असलं पाहिजे, याशिवाय तुम्ही या असं असं बांधकाम केलं पाहिजे. तुम्हाला जर परवानगी 4 मजल्याची असेल तर तुम्ही 4च मजल्याचं बांधकाम केलं पाहिजे. 5वा मजला केलेला बेकायदेशीर असतो, म्हणजे हा बे लावून झालेला शब्द आहे. ठीक आहे, विरुद्धार्थी शब्द. गुण अवगुण, बघा इथला अवगुण, अवगुण. ठीक आहे, गुणच्या उलट अवगुण म्हणजे माझा एक मित्र हा गुणांचा पुतळा आहे, म्हणजे काय, त्याच्यामध्ये खूप वाखाणण्यासारखे गुण आहेत, भरपूर गुण आहेत, चांगले गुण आहेत त्याच्यामध्ये. आणि त्या उलट एखादा चोर असेल तर काय म्हणतात लोक, किंवा एखादा डांबरट असेल, गुंड असेल, बदमाश असेल, समाजाला त्याचा त्रास होत असेल तर लोक काय म्हणतात, अहो तो म्हणजे अवगुणांचा पुतळा आहे, अवगुणांचा पुतळा. ठीक आहे, अशा प्रकारच्या वाक्यप्रचाराने म्हणी सुद्धा येतात. ओके, पुढे कृपा अवकृपा, कृपाच्या उलट काय होतं? अवकृपा. आमच्यावरती ईश्वराची कृपा आहे किंवा आमच्यावरती आमच्या आई वडिलांची कृपा आहे, काय म्हणता येईल? अवकृपा. ठीक आहे, म्हणजे कृपा असेल तर काय होतं, आपल्याला काही कामं सहज होतात. आपल्या वडीलधाऱ्यांची जरी कृपा असेल तर आपल्याला कुठल्याही अडचणी येत नाहीत असं म्हणतात. मग कृपा हे अनेक अर्थाने वापरलं जातं. त्या उलट अवकृपा म्हणजे काय? कुणाचाही आशीर्वाद नसणे, मदत नसणे, त्यामुळे काही कामांमध्ये अडचणी येणे. आपण जर एखाद्या म्हाताऱ्या व्यक्तीला मदत केली तर ती व्यक्ती काय करते, आपल्यावर आशीर्वाद दिल्यासारखी, कृपा केल्यासारखी, बाळ तुझं भलं हो असं म्हणते की नाही. त्यावेळी त्या व्यक्तीने त्याच्या मनातून त्या व्यक्त केलेल्या सदिच्छा असतात, त्याचा आपल्याला त्या सदिच्छांमुळे आपल्यालाही सकारात्मक परिणाम जाणवतो. पुढे मान मानचं अपमान, मानच्या उलट काय होतं? अपमान. ठीक आहे. त्यानंतर पगार, मान आणि अपमान. बघा यामध्ये खूप मोठ्या गोष्टी आहेत. मान हा त्या व्यक्तीला त्याच्या पात्रतेनुसार, सन्मानानुसार दिला जातो. महाराष्ट्राचे शिवछत्रपती यांना औरंगजेबाच्या दरबारामध्ये योग्य मान न मिळाल्याने किंवा त्यांचा अपमान झाल्यानंतर राजांनी त्यांच्या दरबारातून पाय काढला, बरोबर आहे, काढता पाय घेतला. म्हणजे औरंगजेबाच्या दरबारात पुन्हा राजे कधीच गेले नाही. त्यानंतर ते आपल्या तंबूत निघून गेले, कारण त्यांच्या पुढे त्यांना घाबरून पळून गेलेला जयसिंग राठोड हा होता. ठीक आहे. मग अशा वेळी राजांचा काय झाला? अपमान झाला आणि त्यांनी त्याला सुद्धा धडा शिकवला औरंगजेबाला. ठीक आहे. पुढे पगार, पगाराच्या उलट काय होईल? एखादा माणूस पगाराने काम करतो, एखादा माणूस बिनपगारी काम करतो. बिनपगार, बिनपगारी, पगार, पगारी आणि बिनपगारी. ठीक आहे. पुढचं सोय. सोय या शब्दाला तुम्ही आता बिन लावता का? बिनसोय असं नाही होणार, अवसोय नाही होणार. मग काय होईल? गैरसोय. सोयच्या उलट काय होईल? गैरसोय. आम्ही सहलीला गेलो होतो त्यावेळी आमची खूप छान सोय झाली. आम्ही गेलेल्या सहलीला उलट अर्थाने जर असेल तर आम्ही गेलेल्या सहलीमध्ये अजिबात सोय झाली नाही, एकदम गैरसोय झाली होती. मग हजर, गैरहजर, हे सगळे गैर लावलेले आहेत, गैरहजर. ठीक आहे. त्यानंतर जबाबदार, बेजबाबदार. काय लावणार आपण आता? बिनजबाबदार नाही, जबाबदारच्या उलट काय लावणार? बेजबाब. ठीक आहे, बेजबाबदार. ओके, बेजबाबदार म्हणजे बे लावून केलेला विरुद्धार्थी शब्द. इनामी, इनामी आम्हाला राजांनी काय केलं होतं बघा, इनामी वतन त्यांनी बंद केली होती. म्हणजे काय, शिवाजी आपल्याला इतिहासामध्ये सगळा उल्लेख आलेला आहे, तुम्ही जर वाचला असेल तर चांगली गोष्ट, नसेल तर समजून घ्या. शिवरायांनी इनामी पद्धत बंद केली, वतनांची पद्धत जी होती ती बंद केली आणि त्या उलट चांगल्या काम करणाऱ्या व्यक्तीला त्यांनी काय केलं, प्रोत्साहन दिलं. मग या इनामीच्या उलट काय होतं, बेईमान. इमानी, इमानीच्या उलट बेईमानी. मग ही अशी पद्धत बंद केल्यानंतर लोक इमानदारीने राहायला लागले. मग त्या उलट बेईमानी, बेईमानी. आता ह्याच्यामध्ये फरक काय, इनाम, इनाम म्हणजे काय, त्याला दिलेला पुरस्कार, आणि इमान, इमान म्हणजे काय, इमान. बघा शब्दामध्ये फरक आहे. इनाम म्हणजे त्याला दिलेला पुरस्कार, ठीक आहे, आणि इनाम म्हणजे काय, इनामी, इनामी म्हणजे त्याचा असलेला प्रामाणिकपणा, ठीक आहे, त्याचा असलेला प्रामाणिकपणा इनामी. त्या उलट एखादा व्यक्ती कितीही मदत केली तरी बेईमानी करतो, बेईमानी करतो आणि त्रास देतो, हा बे लावलेला शब्द आहे. समज, त्याच्या उलट काय होईल, बेसमज होणार नाही, गैरसमज. काय होईल, गैरसमज या अर्थाने वापरता येईल. आले लक्षात? मग आपण आता 15 उपसर्ग लावलेले विरुद्धार्थी समजावून घेतले, त्यावरती आपण काही प्रश्न बघू आता. ठीक आहे, चला प्रश्न समजावून घेऊ. तर आता आपल्या समोर आपण प्रश्न लिहिलेले आहेत बघा. आधीच्या दुसऱ्या भागामध्ये आपण प्रश्न थोडे घेतले होते, याच्यामध्ये आपण काही प्रश्न पाहत आहोत. <clears throat> तुमच्या समोर मी 4 शब्द लिहिलेले आहेत आणि त्यांचे 4 पर्याय दिलेले आहेत. बघा आता दिलेल्या शब्दामध्ये प्रश्न असा आहे, दिलेल्या शब्दांना, ठीक आहे, योग्य विरुद्धार्थी शब्द शोधा, योग्य विरुद्ध अर्थाचा शब्द शोधा. ठीक आहे, विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. मग आता त्याचे 4 पर्याय आपल्याला दिलेले आहेत, तुम्ही स्वतः वाचायचे. तुम्हाला जर उत्तर काढायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि त्याचं उत्तर शोधा. ठीक आहे, नसेल तर आपण पुढे जाऊ. बघा मंजूळ, मंजूळ याच्या उलट काय आहे? नाजूक, गोड, कर्कश की मऊ. आता यामध्ये एकच विरुद्धार्थी शब्द असणार आहे, बाकीचे सगळे जवळजवळ समानार्थी किंवा वेगळ्या अर्थाचे असतील. मंजूळ म्हणजे काय? आता हा स्वरांबद्दल, ठीक आहे, गाण्यामध्ये अर्थाने वापरला जाणारा शब्द आहे. मग मंजूळच्या उलट नाजूक नाही, कर्कश मऊ नाही, गोड नाही, तर त्याच्या उलट होईल कर्कश. हा 2017 साली परीक्षेला आलेला प्रश्न आहे. ठीक आहे, 2017 हा सुद्धा 2018 साली आलेला प्रश्न आहे शिष्यवृत्तीला. ओके, त्यानंतर मंजूळच्या उलट काय झाला? कर्कश. मंजूळ म्हणजे छान गोड आवाज असणे, ठीक आहे, आणि त्या उलट कर्कश. जसा डीजे लावतात ना, डीजे लावल्यावर काय होतं, आपल्या कानाला त्रास होतो. अशा ठिकाणी थांबू नये, कारण तिथला आवाज 90 डेसिबल पेक्षा जास्त असतो, त्यामुळे मानवाला बहिरे पण येऊ शकतं. ठीक आहे, विद्यार्थ्यांनी तिथं कधी थांबू नये. ओके, मंजूळच्या उलट कर्कश. त्यानंतर शिक्षा, पुढचा प्रश्न आपण बघत आहोत, याचं उत्तर आपण बघितलंय. शिक्षा याच्या उलट काय? आता शिक्षा म्हणजे काय बघा बरं, शिक्षा म्हणजे काय? एखाद्याला त्रास देणे, त्याने चुकीचं काम केलेलं आहे त्याला दंड करणे, दंडनीय अपराध केला असेल त्याला शिक्षा दिली जाते गुन्ह्यामध्ये. मग अशा वेळी शिक्षेच्या उलट काय होईल? प्रगती म्हणजे तर उन्नती होईल त्याची, नाही, शिक्षेच्या उलट व्हायला पाहिजेत. प्रगती पण जुळेल पण तिथं सर्वार्थाने जुळणार नाही. कृपा सुद्धा नाही, प्रशंसा सुद्धा नाही. शिक्षेच्या उलट काय होईल? एखाद्याला पारितोषिक देणे, बक्षीस देणे, म्हणजे हा काय झाला? विरुद्धार्थी शब्द आहे बक्षीस. मंजूळच्या विरुद्धार्थी काय होता? कर्कश. ओके, आणि शिक्षेच्या उलट काय होता? बक्षीस. हा उलट आहे, हा समान होईल. शिक्षेच्या उलट कृपा समान होईल, म्हणजे हे दोन समानार्थी दिलेले आपल्याला विरुद्धार्थी शोधायचा होता, त्यामुळे आपण बक्षीस हा पर्याय निवडला. ठीक आहे, पुढे स्वस्थ. स्वस्थ म्हणजे काय? मला आज खूप छान वाटतंय, मला खूप स्वस्थ वाटतंय, म्हणजे हे प्रकृतीशी निगडीत असलेलं स्वस्थ आहे, तसा स्वस्थ नाही. बघा मी काय म्हणतोय, दुसरा एक स्वस्थ असतो ज्यात वस्तू स्वस्थ त्या उलट महाग, हा तो शब्द नाही. ओके, हा नाही, स्वस्थ आहे. नीट बघा, उच्चार जरी कधी मध्ये ग्रामीण भागात असा आला तरी पण स्वस्थच्या उलट काय होतंय? उलट अस्वस्थ. आणि ते जे स्वस्त होतं ते महाग होतं. हे जुळत नाही. प्रसन्न नाही, ते जुळत नाही. कृश, आता कृश म्हणजे काय? हा सुद्धा नाही, हा सुद्धा नाही, हा सुद्धा नाही. योग्य पर्याय आहे स्वस्थ. पण मला एक सांगा, कृश या शब्दाचा अर्थ काय? कृश या शब्दाचा, कृश म्हणजे एखादा व्यक्ती विविध आजारांनी असा वाळून गेला किंवा कुपोषित असला, हडकुळा असला तर त्याला कृश हा शब्द वापरला जातो. कृश म्हणजे काय? अशक्त. कृश म्हणजे काय? अशक्त, कमजोर, ठीक आहे, शक्ती नसलेला, अशा अर्थाने कृश हा शब्द आहे. पण इथं स्वस्थच्या उलट अस्वस्थ. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. न्यूनता, आता हा वरच्या परीक्षेला विचारला गेला होता, मुद्दाम लिहिलेला आहे तुम्हाला माहित असावं म्हणून. न्यूनता म्हणजे काय? कमी असणे. न्यूनता म्हणजे काय? कमी असणे. एखादा घटक एखाद्या व्यक्तीमध्ये आपण काय म्हणतो बघा, दुर्दैवाने काय होतं, काही मतिमंद मुलं असतात, अपंग असतात, त्यांच्यामध्ये बुद्धी तिचा विकास व्यवस्थित होत नाही, तिथे ती त्यांची न्यूनता असते. पण आता आपण त्यांना दिव्यांग म्हणतो, वेगळ्या अर्थाने तो शब्द वापरला जातो. ती स्वतः कोणी दिव्यांगता ओढून घेत नाही, दुर्दैवाने झालेली गोष्ट असते. ठीक आहे, मग न्यूनता या शब्दाच्या उलट काय होईल? विपुलता. काय होईल? विपुलता. पण अशी ही उदाहरणं आहेत जे व्यक्तिमत्व दिव्यांग असून सुद्धा त्यांनी खूप मोठमोठी बक्षिसं मिळवलेली आहेत. ठीक आहे, खूप मोठी मोठी बक्षिसं मिळवलीत. आता जर ब्लेड रनर नावाचा होता, त्याला जन्मापासून, तुम्ही नेटवर सर्च करा, त्याला जन्मापासून दोन्ही पाय नव्हते. मग त्याने मात्र त्याच्या आई वडिलांच्या मदतीने, डॉक्टरांच्या मदतीने स्टीलचे पाय बसवून घेतले आणि तो अगदी ऑलिम्पिकमध्ये सुद्धा धावला. ठीक आहे, मग त्याचं नाव तुम्ही मला शोधायचं आणि कमेंटमध्ये टाकायचे. न्यूनता या घटकाच्या उलट काय आहे? न्यूनतेच्या उलट विपुलता. ठीक आहे, आमच्याकडे धान्याची विपुलता आहे असं जर म्हटलं तर ते योग्य राहील. ठीक आहे, कमतरता नाही, चणचण नाही आणि प्रसिद्धी नाही. आले लक्षात? म्हणजे आपण चार प्रश्न बघितले योग्य, काही त्यातले मागे आलेले होते आणि काही न आलेले. ठीक आहे, चला पुढचं बघू. बघा आता आपण आपल्या समोर विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्या लिहिलेल्या आहेत. प्रश्न थोडासा बदलून घेतलाय आपण, आधी जो घेतला होता तो. अशा प्रकारचे प्रश्न दिले जातात की दिलेल्या शब्दांमधून विरुद्धार्थी शब्दांची योग्य जोडी ओळखा.
इथं तुम्हाला जोड्या दिलेल्या आहेत, समान अर्थाच्या जोड्या वाटतील असंच त्यामध्ये दिलेलं असतं. त्यावेळी तुमच्याकडे तुमचा जो शब्दसंग्रह आहे विरुद्धार्थी शब्दांचा तो जास्त असणं गरजेचं आहे. ठीक आहे, वाचन करा नियमित. बघा, प्रकाश उजेड हा समानार्थी शब्द आहे, विरुद्धार्थी नाही. जर्जर क्षीण, जर्जर म्हणजे काय? जो आजारांनी ग्रासलेला आहे, ज्याची शक्ती कमी झालेली आहे, तो त्रासलेला आहे, व्यापलेला आहे, तो म्हणजे हेच समान, तसं होणारच नाही. मग उधळ्या कंजूस, बघा हा शब्द जुळतोय. उधळ्या म्हणजे काय? एखादी व्यक्ती भरपूर पैसा खर्च करते, आपण आधीच्या ह्याच्यात सुद्धा बघितलं होतं, आधीच्या भागात सुद्धा. उधळ्या म्हणजे जो हिशेबी नसतो तो खूप खर्च करतो उधळ्या, आणि त्या उलट कंजूस हा अजिबात खर्च करत नाही. ठीक आहे, म्हणजे उधळ्याच्या उलट कंजूस हा शब्द योग्य ठरतो. ही जोडी योग्य आहे, उधळ्याच्या उलट कंजूस. ददात, ददात म्हणजे काय? कमतरता असणे, आणि उणीव म्हणजे सुद्धा कमतरता, म्हणजे हे समानार्थी शब्द आहेत तीन. आणि उलट आपला जो योग्य जोडी आहे ती विरुद्धार्थाची योग्य जोडी उधळ्या कंजूस. ठीक आहे, पुढचं बघू. हा पहिला प्रश्न आपण बघितला, पुन्हा यातला दुसरा बघू. ओसाड सुपीक, ओसाड सुपीक. ओसाड म्हणजे काय हो? वाळवंट, जिथं काही उगत नाही, जिथं काही नाहीच असं. आणि त्या उलट सुपीक म्हणजे योग्य जोडी हीच दिसते असं वाटतंय. आता पुढे बघू आपण. धष्ट पुष्ट हा शब्द सुद्धा नाही. घर दार हा तर जोड शब्द होतील, धष्टपुष्ट सुद्धा जोड शब्द होईल, घरदार सुद्धा जोड शब्द होईल, मेवा मिठाई सुद्धा जोड शब्द होईल. समानार्थी नाही पण त्यांनी यावेळी जोड शब्द दिलेले आहेत, तसा आहे तो. पण विरुद्धार्थी शब्द मात्र एकच आहे, ओसाड आणि सुपीक. ठीक आहे, मग असे शब्द वाचत असताना गोंधळ करायचे नाही, शांतपणे परत एकदा बघायचं. पुढचा शब्द बघू, क्षीण अशक्त. क्षीण अशक्त, क्षीण म्हणजे काय? ज्याची शक्ती कमी झाली, आणि याचा अर्थ हाच म्हणजे हे दोन्ही समानार्थी शब्द आहेत, हे होणार नाही. दोष निर्दोष, दोष असणे म्हणजे एखाद्या याच्यामध्ये त्रुटी असणे, कमतरता असणे, त्या उलट निर्दोष असणे म्हणजे अचूक, कुठलाही दोष नाही. ही जोडी योग्य ठरेल. पुढचं पुन्हा बघून घेऊ. वजन आणि भार हा समानार्थीच झाला. दोष आणि सदोष, दोष आणि सदोष हा सुद्धा समानार्थी झाला. म्हणजे आपली जी योग्य जोडी होती ती ही होती, दोष आणि निर्दोष याच्यामध्ये होती ओसाड आणि सुपीक, आणि इथं होती उधळ्या आणि कंजूस. ठीक आहे, बघा आपण किमान 7 ते 8 प्रश्न बघितले आणि आधी काही शब्द बघितले. तुम्हाला जर विरुद्धार्थी शब्दांचे मार्क्स मिळवायचेच असतील किंवा मिळवायचे असतील तर तुम्ही वाचन वाढवा, सराव परत करा आणि स्वतःचा शब्दसंग्रह तयार करा. ठीक आहे, घटक आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका. आता थांबतोय. Good day, bye.